काम 25 केलंय.
हा.
तरी आम्ही लेट आले हो. बाबा बोलते पहिले अख्खी होडी भरलेली.
हा. भरी भरलेली तुम्ही.
आई बाबाला मच्छी भेटले. गाईज, आपल्याला दुसरी भेटलेली आहे. काय मनीष, कुठले?
डांग्या, डांगे.
डांग्या.
कसं आहे बघा. दाखव बाई कुर्ली.
गाईज, कुर्ले आले आता आम्हाला मस्त पैकी.
लाल लाल इटाचे, बारके पण इटाचे लाल लाल.
हे बघा, जस्ट एक लागले अजून.
लाल लाल इटाचे आले. भरलेले आहेत हा दोन्हील्या. हे बघा, एक भरलेली आहे, ही पण लाल लाल इटाची आहे.
तो हॅलो मित्रांनो, स्वागत आहे आपलं नवीन ब्लॉगमध्ये. सो मित्रांनो, आपण आले आज मनीष भाईच्या सोबत मच्छी पकडायला नवीन कॉन्टेंट घेऊन. नक्कीच ब्लॉग एंड पण बघा. आता आलोय मस्त आहे की महेश, आपल्याला मच्छी भेटेल ना आज?
100% भाई, चिंबर भेटते, चिंबर नालो नको.
चिमोरा आलो आम्ही. नक्कीच काहीच ब्लॉग एंड पण बघा आणि मी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायचं नका आणि नक्कीच बेल आयकॉन दाबा, आपल्यावर तुम्हाला लवकर दिसतील. सो मित्रांनो, चाललोय आता. नक्कीच ब्लॉग एंड पण बघा. आपल्या भाईचा पण चॅनल, आपल्या भाई चॅनल पण सबस्क्राईब करा. भाई, नाव काय चॅनलचा?
Manish Patil 3931.
नक्कीच गाईज, भाई चॅनलला सबस्क्राईब करा. चला, आता जातो आम्ही आतमध्ये. आपला फर्स्ट टाइम असेल तर काय चुकी झाली तर माफ करा. आपला भाई जरा सांगेल.
आणि मित्रांनो, आपले धीरेन भाईला पण तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओ. भाईच्या चांगल्या व्हिडिओ असतात, मी पण बघतो. तर चला आता आपल्या लोकेशनवर.
नक्कीच guys. चला गाईस, निघूया आता. काहीच बाबा आला आहे मस्त. बाबा, काय भेटले?
काय भेटलं?
मच्छी. माझे हप्ते दे नाही, हप्ते दे दिसते चाले बघ.
काही बाबाला मच्छी भेटले. बाबाला घर आणि आम्ही चाललोय आता ती साईडला. काही वाहनाला किती मच्छी भेटले बघा.
हा.
बाबू, आहे का इथं?
अरे ऐकर.
बाबूला असतं हो.
यो लाज आहे. यो धर, मला भाव धर, भाव धर. हे बघ, हे बघ, हे बघ. हे किती मोठे आहेत बघ.
काम 25 केलं.
काम 25 केलंय.
हा.
तरी आम्ही लेट आले हो. बाबा बोलते पहिले अख्खी होडी भरलेली.
हा. भरी भरलेली, तुम्ही लेट आलं.
आणि सर्व टिपले मच्छी.
या.
हा.
बाईला असतं
सगळी टिपली. चल आपण चला.
चला.
चला. नाही नाही. इथे बाबा बी आपल्याला मच्छी इले.
मनीष भाई आपल्याला मस्त मारतोय होडी. आम्ही चाललोय आता आतमध्ये त्या साईडला.
बघू शकतो तुम्ही, नाना गेलता, नानाने वाना उभरलेला. नाना, किती मच्छी भेटली? बघा मित्रांनो, आखी भरून भेटली पुरं. आयुष्य नानाला जितारी भेटली. एवढीच आहे का नाना? नेली घरी? अर्धी घरी नेली. यो ठेवला जिवंत. यो कधीला म्हणा ना? यो काय आहे? मांगूर. हे बघा मित्रांनो, कशी मच्छी भेटली. किती आखी होते नाना?
काही नाही.
एक होता होता बाई. हे बघा चिवणं. याला तो.
नानाला काय मच्छी भेटली.
ही बघ नानाची मच्छी. हे बघा गाईज, दाखत. हे बघा जनावर भेटले. हे बघ जितारी दाखत. हे बघ दिसली का?
या लोकांना बोललेलं ती मच्छी दिली घरी. तर ह्यो आपला अजून एक माणूस ऍड झालाय, रोहन भगत.
तर मित्रांनो, मामा सगळे वाना उभारलेला. मामा, किती भेटली मच्छी?
थोडी भेटलेली, दोन बटो भेटलेले.
काय नेला का विकायला?
हा, नेले विकायला.
बघताय मित्रांनो, हे जावले आता उपटन भाऊ आहे, मामा आहे. हे बघा किती मोठा होता वाना, पूर्ण तिथपर्यंत गेलता. किती किलोमीटर असेल मामा?
काय?
4-5 किलोमीटर वाना का तीन, दोन?
70-80 किलो.
80 किलो आहे मित्रांनो वाना. किती किलोमीटर किती गेला असेल मामा?
किलोमीटर 1-2 किलो.
1-2 किलोमीटर मित्रांनो, म्हणजे जाम लांब गेला.
खूप लांब बांधतात म्हणजे. तर आम्ही पण चाललोय पगोल्याला.
कुठं आला ना? अरे काढतं का?
घेतला आता पग बांधायला. कोंबडीची मुंडला घेतल्या. आस्ते आस्ते रोहन बी लावते, तिकडे मनीष पण लावते. बघू नक्कीच ब्लॉग एंड पण बघा, आपल्याला किती चिंबर भेटेल.
लोकेशन दाखवतं ना आखी आतमध्ये लय डेंजर आहे लोकेशन.
नक्कीच ब्लॉग एंड पण. इथं आम्हाला आतमध्ये जायचं आहे. इथं पहिले मी बांधायला घेतल्यात, मग इथनं आतमध्ये जाऊ.
असं म्हणतो की
नक्कीच बघा, जेवढ्या चिंबर भेटेल तेवढा ब्लॉग बाहेर दाखवेल. काही झालं आता टोकच्या आणून. आता आपला मनीष भाई एक एक पग टाकतोय.
हे झाडाच्या खाली चिंबर असते.
लगे टाकायचा. रोहन इथं आस्ते आस्ते बांधते. चाललं काय आस्ते आस्ते टाकायचं आतमध्ये.
लोकेशन डेंजर आहे ना.
खतरनाक लोकेशन आहे एकदम भूतिया. रात्री कोणी इथं टाकतो काय आस्ते आस्ते पग.
आतमध्ये पाणी नाही गेला रे. भेटले तर भेटले, आता काय सांगू.
गाईस, आलो आता आतमध्ये. चालू आपला फक घेऊन आतमध्ये.
लोकेशन बघा लोकेशन.
ही लोकेशन बघ, कसली खतरनाक लोकेशन आहे.
डेंजर.
ही पिशवी आहे.
कुठं आहे?
ही पिशवी चिंबोरी भेटली का?
आधी बघू नंतर तुला.
आस्ते आस्ते काही ताकद चाललोय आम्ही.
हा, चिंबोऱ्यांची जागा आहे, आल्या तर पकडली होती.
आल्याचं पक्के आहे भेटते तिथं. फुल चिखल आहे खाली. ए, आस्ते आस्ते टाकत चाललोय. म्हणजे परत कधी काढायचं आपण?
ये 10-15 मिनिटांनी काढू.
10-15 मिनिटं नाही काढायचं परत.
ते राहिलेलं पाणी रे, आली तर पटकन येईल चिंबोरी इथं. म्हणजे राहिलेली असते चिंबोरी.
ये इकडे चल.
पहिले आपली बोणी झालेली आहे चिंबोरीची.
मस्त बघा, मीडियम साईजचे. हे बघ कुर्ले, हे बघ ना.
कुर्ली भेटले पहिलीच.
इधर.
मस्त काही पहिले आपली बोणी झाली.
इथं कुठं टाकलं?
जय इथं एक डुबकी मारली इथं, डायरेक्ट खाली गेलो.
मासा कसा होतोय?
आम्ही मासा झाला इथं बांधून. आमचं झाली आहे एक बोनी. चिंबोरी गेली याच्या खाली वाटतं.
पाल्याच्या खाली गेले.
पाल्याच्या खाली गेले.
ऊन बघा ऊन.
हो नाही, लय पॉवरफुल मध्ये. संडे स्पेशल राईस टॉपचा विषय. आता सगळीकडे टाकलं ना फक, तर बघू चिंबोऱ्या भेटल्या नक्कीच भेटतील. एक तर भेटले आपल्याला. म्हणजे ते कुठले ते काय ते चिंबोरी नाव? कुर्ली.
कुर्ली कुर्ली.
कुर्ली भेटली एक मस्त पैकी.
मोठी भेटायला पाहिजे बाई.
गाईज, आपल्याला दुसरी भेटलेली आहे. काय मनीष, कुठले ही?
अ, डांग्या डांग्या.
डांग्या.
कसं आहे बघा. कसं पडलं बघा.
मस्त आहे सगळी. आजे कल्ले.
इकडून येते.
हे गेले.
भांडणा खाली भांडणा यांची.
कुर्लीचा शिकर मारला. काय मारामारी झाली, एक हात मारला.
कुर्ली शिकला जाऊ दे, एक हात मारला आता.
यो धर.
काहीच भेटले अजून एक.
चिंबोरी गेल.
ये बाहेरची आली ती बघ.
चिंबोरी गेलती काही.
चिंबोरी गेलती काहीच बाहेरशी. मनीष आपला डेंजर आहे ना.
चावाची. आई बघ.
घेतलं काय आता फक काढला असते असते. अजून एक नागली.
जाऊ दुसऱ्या ठिकाणी. जाम ऊन लागते.
खतरनाक कोण आहे. वाजलं गाईस 1 वाजायला 7 मिनिटात.
हे बघ, गुतलं ना असं म्हणून.
गाईस, इथना निघलो आम्ही आता. आम्हाला 3 चिंबोऱ्या भेटल्या आता. आता कुठे वेगळ्या जागेवर जायचं आहे, बघू तिथे भेटतील तर नक्कीच ब्लॉगमध्ये दाखवेल. काय आता दुसऱ्या स्पॉटला आलो आम्ही. सगळे का पग टाकून घेतले. बघू आता इथलं भेटलं तर नाही.
दाखल काय कुर्ली.
गाईस, कुर्ले आले आता आम्हाला मस्त पैकी.
लाल लाल इटाचे बारके पण इटाचे लाल लाल.
ही आमची चौथी चिंबोरी. मस्त आहे की इथे भातात चिप्स. आज त्याची उचललं सगळं पग. अजून एक लागली कुर्ली.
काम 25 नाही.
काम 25 बाबाला इथं.
अरे इथं पाणी नव्हतं ना धीरेन?
इथं आलो का आपण? काही आले चिंबोरी.
काय कुर्ले मनीष?
कुर्ले आले कुर्ले. आणि काही मनीषी जिकर पकडून आता येता निघणार डायरेक्ट घरी. आपल्याला जवळ भेटल्या तर नक्कीच ब्लॉगमध्ये दाखवल्या. आता असं पण नसतं, भेटल्या तर नक्कीच दाखवल्या. हे बघा, जस्ट एक लागले अजून.
लाल लाल इथे आले. तर मित्रांनो, आज जास्त नाही भेटल्या चिंबोऱ्या, थोड्याच भेटल्या. किती भेटल्या मोजून 6 का किती भेटल्या. कधी कधी म्हणजे 50 पण भेटतात, कधी 40 पण भेटतात, पण आज थोडं कमी भेटल्या. हे बघा या दोन.
या बघा भेटल्या. इथं आपला फर्स्ट ब्लॉग होता, तर मस्त आपल्या मनीष भाईने बोलला. मनीष भाई, तुला पण धन्यवाद. असं आपल्या तर कधी कधी येत ब्लॉग येत राहतील मच्छीचे पण. मनीष आपल्याला कॉल करेल, नक्कीच आपण ब्लॉग बनवायला जात जाऊ. तर आज आपल्याला भेटल्याच चा एवढं काय नाही, चिंबोऱ्या भेटल्या त्याला महत्व आहे.
नेक्स्ट टाइम जास्त पकडू.
नक्कीच गाईस,
आज 6 भेटल्या ना, उद्या कधीतरी आलो ना आम्ही तर 50-60 तरी पकडू नक्की.
नक्कीच.
हे बघ कसे आहेत, भरलेले आहेत हा दोन्हील्या. हे बघा, एक भरलेली आहे.
तू ये साईडला मारतो.
गाईस, निघलो आता आपल्या घराकडे.
पवायला जाऊ चला.
एक दोन डुबक्यावरून नंतर घरी जाऊ आम्ही.
माझ्या तरी घरून जाणार.
मग मनीषी टाकली आता.
ये
गाईस एन्जॉय.
डेंजर नाही, एन्जॉय.
काम 25 आहे गाईस. एवढा आम्ही आलो उन्हान तानान, पावा लोक मारल्या उऱ्या.
मार उरी रोन.
आता आपला चिंबोऱ्या बांधला येतो, ज्या भेटल्यानंतर बांधता आता.
त्या भेटल्या त्या बघू. चावू नको.
हे बघा गाईस, खतरनाक.
डांग्या.
आस्ते असे चिंबोरे बांधून मग निघतो अरे घरी. काय आजचे आपल्याला सगळ्या मोठे चिंबोरी ही भेटले, मस्त फुल भरलेले आहे ही.
लाल लाल आहे त्याची. काली घाले ना. हे दादा बघा कसले चावले तर वाटलं बघ पूर्ण.
चावली तर साप वाट लावून ठेवील.
पूर्ण लाल आहे रे. बघ. हे बघ, कसली भरली आहे. दिसेल कशी भरली आहे?
अशी दिसणार नाही.
नाही दिसणार, हात येतोय.
हे आपल्या एवढ्या भेटल्यात सगळ्या जाऊन मग निघूया घरी. तुम्हाला आजचा बघितला असेल तुम्ही, आपण फर्स्ट टाइम फिशिंगला आलतो. फिशिंगला म्हणजे चिंबोरे पकडायला आलतो. आपण किती आतमध्ये गेलतो. तर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायचं नका. नक्कीच बेल आयकॉन दाबा, आपल्यावर तुम्हाला लवकर दिसतील. आणि मित्रांनो, हा ब्लॉग आपल्या मनीष भाईच्या आयडीला पण पोहोचणार आहे, नक्कीच तिकडे पण जाऊ बघा, मला पण सबस्क्राईब करा. So bye guys.
Bye bye, भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये आणि जास्त चिंबोरे पकडू.
नक्कीच गाईस. चला आता नेक्स्ट टाइम भेटू.